हॅलो, हाय, नमस्कार. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे. आणि आता जे मी साडी घातली आहे, जे इथे बघू शकता तुम्ही जोडून काठं वगैरे याचे कटवर्कमध्ये आहे, हेवी स्टोनमध्ये आहे. खूप सुंदर साडीचा कलेक्शन आला आहे आणि पार्टीवेअर आहे, लाईट वेट आहे आणि शिमर कपड्याचे आहे, जे आता पॅटर्न सुरू झाली आहे. कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला जे साड्यांचे पॅटर्न आहे ते नवीनच अपडेट मिळतात. त्याच्यामध्ये जे नवीन नवीन साड्या येतात, सिल्कच्या असो किंवा कॉटनच्या किंवा हलक्या किंवा महाग, सर्व रेंजच्या मी नवीन साड्यांचे अपडेट टाकते. तर जेही चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे साड्यांचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळणार. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि मला सुद्धा पाहायला मिळेल. सर्वात आधी मी तुम्हाला साड्यांचे जेवढे म्हणजे 4 साड्यांचे कलर आले आहेत, तर सर्वात आधी मी तुम्हाला कलर्स दाखवून देते साड्यांचे. मग एक साडी तुम्हाला पूर्ण पॅटर्नची ओपन करून दाखवते. हे बघा, याचे जे स्टोन आहे ते हेवी आहे. एक जे असतात ना थोडे म्हणजे कमी रेंजवाले असतात, पण हे जे आहे याचे तुम्हाला शाईन समजत असेल. हेवी जे स्टोन असतात हँडवर्कमध्ये, प्युअर हँडवर्कमध्ये जे खडे येतात, हे बघा इथे जे शाईन करत आहे हे स्टोन खूप सुंदर आहेत, हेवी, आणि त्याच्यामुळे याचा लुक खूप सुंदर आहे. खूप आधीच आल्याचे या पॅटर्नच्या साड्या म्हणजे या स्टोनमध्ये, पण आता पुन्हा ही पॅटर्न आले आहे आणि पॅक टू पॅक साड्या आहेत, त्यामुळे तुम्हाला समजतच असेल की नवीन आले आहेत. पूर्ण धाग्याचे पॅकिंग येतं, हे बघू शकता. आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहेत, लाईट कलर आहे, फॅन्सी कलर आहे. आणि खूप सुंदर कलर आहे हा एकदम. आता जो फॅन्सी कलर चालत आहे याला पिंक नाही म्हणले जाईल, थोडा पिंक आणि पीच कलरचा मिक्स कलर आहे याच्यामध्ये आणि फॅन्सी कलर आहेत. दिवसाने घाला, नाईटलाही घाला, ओके. पण आता जर नाईटचे फंक्शन असतील तर या साड्या खूप सुंदर दिसणार आहेत. आणि लाईट वेट कलेक्शन आहे, एकदम वेट नाही याच्या, शिफॉन शिमर कपडा आहे. हा सुद्धा एक कलर आहे याच्यामध्ये. एक जो आकाशी थोडा वेगळा कलर होतो फॅन्सी मध्ये साड्यांचा. आणि जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तेच कलर आहे, फिल्टर नाही लावत आहे मी.
एक साडी नंतर मी पॅटर्नसाठी मग पूर्ण ओपन करून दाखवते. आधी याचा कलर कलेक्शन दाखवून देते पूर्ण. स्टोनची छान लेस आहे आणि मधामधात खूप सुंदर डिझाईन्स आहे. हा जो कलर आहे हा कलर आहे एकदम बेबी पिंक आणि आधी जो मी दाखवला तो पीच कलर होता. थोडा पीच कलर आहे, थोडा हलकासा पिंक कलर मिक्स आहे त्याच्यामध्ये, पण तो पीच कलर आहे. आणि हा जो कलर दाखवते हा पिंक कलर आहे, बेबी पिंक कलर जो येतो. आणि स्टोन सोबत याच्यामध्ये जो वर्क दिलाय तो सिक्वेन्सचा दिला आहे आणि कपडा जो आहे तो शिमरचा आहे, त्यामुळे त्या कपड्याची शाईन खूप सुंदर येते. आणि एक याच्यामध्ये चौथा कलर जो आहे तो पिस्ता कलर आहे, इंग्लिश कलर आहे, सर्व फॅन्सी कलर आहेत. हा सुद्धा पिस्ता कलर तुम्ही बघू शकता, इतका सुंदर आहे, लाईट कलर. इथे जे दिलं आहे सिक्वेन्सचं आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, प्लस त्याच्यावर ते सिक्वेन्स लागलेलं आहे. हे चार कलर आहेत या डिझाईनमध्ये. आणि ज्यांना कुणाला साड्या ऑनलाईन बुकसुद्धा करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर पिन करून देत आहे. तिथे तुम्ही व्हॉट्सअपला हाय करून मेसेज करू शकता आणि तुम्हाला कोणती साडी पाहिजे आहे ती सांगू शकता. म्हणजे तुमचा ॲड्रेस वगैरे देऊन पार्सल पाठवणार, शिपेड चार्ज तुमच्या लागणार जेवढंही. हा एक जो कलर आहे जो मी तुम्हाला दाखवलं, आता याला ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला डिझाईन समजणार त्याचं. आणि खरंच न्यू कलेक्शन आहे आणि खूप सुंदर आहे, म्हणजे लाईट वेट सुद्धा आहेत, पण या बॉर्डरमुळे त्याचं लुक इतकं सुंदर येते, म्हणजे हेवी येते हे त्याचं लुक.
हे बघा, जोडून सुद्धा मी दाखवते तुम्हाला याचं वर्क. हे जे खडे आहेत ना खूप सुंदर, म्हणजे असे ते हलकेवाले नाही आहे, हेवी जे येतात ना ते स्टोन आहेत हे. बघू शकता, म्हणजे पूर्ण जर घालू तर आपण नंतर वेगळी दिसणार, पण सुद्धा लावून सुद्धा बघितलं तर खूप छान दिसत आहे ती. वर्क सुद्धा खूप सुंदर आहे आणि पूर्ण याला ब्लाऊज सोबत वगैरे आपण वेअर करू तर आणखी खूप छान दिसणार. आणि आता पार्टीवेअर साड्या सध्या याच सुरू आहेत फॅन्सी कलेक्शन मध्ये. पूर्ण वर्क येणार याचं, जेवढं नेहमी ज्या साड्यामध्ये जेवढं वर्क येतं आपल्या इथपर्यंत पॅनलपर्यंत पूर्ण वर्क आहे. आणि लास्टमध्ये जो ब्लाऊज दिलाय हा याचा ब्लाऊज आहे, हा स्लीव्हजला जाणार आणि पाठीसाठी म्हणजे पाठीला आणि स्लीव्हजला जाणार एवढी लेस दिली आहे पूर्ण.
एवढा नुसतला जीव काय समजता वहिनी.
आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छान साडीचा फॅन्सी साड्यांचे आता खूप सुंदर सुंदर साड्यांचे कलेक्शन आले आहे. स्टोनमध्ये म्हणा किंवा पैठणी किंवा पार्टीवेअर आणि खूप सुंदर साड्यांचे कलेक्शन आले बजेटमध्ये. त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला आता म्हणजे नेक्स्ट याच्यात दाखवणार. तर तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओ साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करून सांगा.